साजरा झाला पाहिजे महात्मा फुले वाडा आहे मध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाचं राज्य होत आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा या स्मारकाचा हे काम तुम्ही सगळे बघताय त्याच्यात माननीय भुधबा साहेबांचंही मोठं योगदान होत त्या काळात सगळ्याच पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांची स्मारक त्या काळात अनेक सगळ्या या मोठ्या नेत्यांनी एकत्र मिळून कारण समाजाला दिशा जी राजकारण तर होत राहिलो पण त्याच बरोबर हे सामाजिक परिवर्तन हे जे महाराष्ट्राची क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत पाहिजे हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटत आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात क्रांतिकारी दिवस एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण ते किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो झेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्या समोर उभे आहोत त्याच्या हो। मागे खूप मोठी हो ताकद ही क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांचे या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले सुपुत्र होऊन गेले भारताची रत्न होऊन गेली त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज त्याच्या मागे या सगळ्या लोकांचं या थोर नेत्यांच खूप मोठ योगदान आणि त्याग नाही मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ लॉड ऑर्डर वर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे कारण महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस होऊन अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही तो म्हणजे इकॉनॉमी अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याचा खूप नाटक हे इकॉनॉमिक ही असत त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर आणि एवढा मोठा मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे एवढा मोठा मॅन्डेट मिळालेला सरकार, ले ले। ले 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 सरकार जी कालची जी कॅबिनेट झाली ती पहिली कॅबिनेट झाली अनेक ठिकाण म्हणजे तुमच्या चॅनल वर आलं की काही लोकांनी घेतलेले नाही तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्यांना टार्गेट दिलेले आहेत की सगळ्यांनी आता चार्ज घेतलाच पाहिजे कामाला लागलाच पाहिजे मला आश्चर्य वाटतंय की दीड महिना झाला एवढा मोठा मॅन्डेट या सरकारला मिळालेला आहे पण जी ऍक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला कारण शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी तेवढं वर भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे त्याला पाच सहा आठवडे झाले पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच अॅक्शन मोडमध्ये दिसतात माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणी त्या राज्यात ऍक्शन मोड मध्ये मला दिसत नाही माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ऍक्टिव्हली काम त्यांच्या टीमनीही करावं तर सगळ्यांनाच मत दिली आहे त्या राज्यात आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारला लागेल कारण त्यांच्या सरकारचा का अंतर्गत प्रश्न काही पवार कुटुंबामध्ये बीडला आता जाणार आहे चर्चा होती तिथले एक uintptr वाद भक्त आहे माहिती असेल विरोधी पक्षते पवार कुटुंबामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झाला काय दिसतंय असं त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे येणं गेला पाहिजे सातत्याने चर्चा होत्या जाते नाही पहिले तुमचे काही पक्ष कुठे काय मी एक, एक लोकप्रतिनिधी आहे मला वैयक्तिक इमोशन बोलायचा अधिकारच मी लोकशाही माझं कुटुंब हे वेगळं आहे माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं पहिली मी मतदान केल्यानंतर अशा व्यक्तींच्याच पाया पडायला गेले जे मी अनेक वर्ष करत आले त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य आहे कधीच भावना व्यक्त केल्या भावना भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाही प्रत्येकाने महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पदरिक्त आहेत चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत त्यामुळे काम नाही रिक्त पद ही अनेक ठिकाणी आहेत म्हणजे मग पोलीस ही आहेत म्युनिसिपॅलिटी मध्ये पण आहेत त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत त्या सरकारमध्ये त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएम पत्र लिहायची काय काम असतील तर कारण का तुमच्या सगळ्या जो आहे शपथ घेतल्यापासून ते तुम्हाला ऍक्टिव्ह दिसतात सगळीकडे त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद ही, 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 ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर यावी कारण त्या सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतो नगरसेवक नाही आहे कुठेही त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मी मंत्रिमंडळाची घटक आहे तिथन भरोनीसांचा कौतुक की खूप चांगला कारभार करतात केलं ना <laughs> मी काय म्हणाले कोण पहिले फक्त मुख्यमंत्री <laughs> ऍक्टिव्ह दिसताय मी yes, पण तेच <laughs> बोलले आहे yes. मी काय वेगळा नाही बोलले शब्दापेक्षा एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस आहे नाही मला म्हणाले कोण पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत मी पण तेच बोलले वेगळा नाही बोलले एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोड मध्ये दिसतोय त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस एक एक प्रश्न धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही मला असं वाटतं आता एसआयटी लावली आणि शेवटी कसं आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये मी तुमच्या चॅनल वर एक मोठी सभा बघितली त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक म्हणजे हे माणूस की विरुद्ध ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही तो माणुसकी वरचे क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे त्या छोट्या मुलीचे आश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आणि सगळेच जर एकत्र बीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद थापून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत पारदर्शकपणे झाले पाहिजेत आणि या राज्याला तो खून ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केस प्रत्येकाची ती मॉरॅलिटी आहे म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या, त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून अव कशाला लांब कशाला जायचं काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता त्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो निर्णय घ्यावा आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे की तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर रोजच दिसते बावीस ने आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील रोज रोज लीड स्टोरी आहे त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी लाडकी बहीण योजनेमध्ये आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्तीत लाडकीमध्ये काही लाडकी बहीण योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक नावं काढणार आहेत इलेक्शन मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ऍज अ मॅटर ऑफ फॅक्ट काल का परवाच्याच दिवशी माझ्याकडे रिझर्व्ह बँकचा एक तो रिपोर्ट फिस्कल डेफिसिट वर आलेला फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय पैसे तेवढे येतात आणि खर्च किती असतात जी गॅप असते त्याला फिस्कल डेफिसिट तो कमीत कमी असला पाहिजे एका इकॉनॉमी मध्ये तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे त्याचा काय रिस्पॉन्स असले पाहिजे काय बदल घडले पाहिजेत काय शिस्त असली पाहिजे त्याचा एक रिपोर्ट आरबीआयनी काढलेला आहे जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र त्याच्यावर मी पार्लमेंट मध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीत त्याच्यात मी बोलणारच आहे पण हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही पण देशाच्या हितासाठी फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबी साहेबांनी आणला होता अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले ज्याला एफ आर बी एम ऍक्ट म्हणतात तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी हे आम्ही अगदी अभिमानाने मान्य करतो जरी कर ते एका वेगळ्या विचारात काम करते अच्छे गो हो अच्छा बोलण्याचे त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केला आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला आता फिजिकल मॅनेजमेंट मध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट रिफॉर्म आणि पुढे प्रत्येक राज्यांनी काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्राने तो फिजिकल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतःल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ञ आहेत मग तुळजापूरकर जी, जी आहे। जे आहेत जे बँक एम्प्लॉईजच्या मध्ये काम करतात किंवा आता अजित रानडे आहेत किंवा हटेकर जे, जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा या विषयांवर बोलत असतात किंवा जे, जे पेठे जी आहेत जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई मध्ये ते आहेत या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिसिकल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्स मध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम आम्ही महाराष्ट्र सरकार बरोबर शेअर करणार माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने काम योजनेमध्ये होणार आहे अनेक नावं त्यामध्ये घालणार आहेत सुटणी होणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये हे मी आधीही बोललेले त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत ते मागचे असं नाही थाम, हो गुधबार साहेबांच्या नामचे अनेक अशकांचे कौटुंबिक संबंध जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे सुप्रिया सुळे शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही त्यांच्या सुनाले जे प्रेमाचे खूप कौटुंबिक संबंध आहेत त्याच्यात आम्ही राजकारण कधी दिलेलं नाही आणि कधी येणारही मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे त्याच्यामुळे त्या काळामध्ये मग कोर्टात कचेरी असू दे हेडलाईन्स होते ते कुठेतरी बदलताना दिसत नाही तुम्हाला आठवत असेल आरआर पाटील हे आर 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 नेहमी ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना दिसत कुठेतरी सामन्याचे जे हेडलाईन्स होते आर आर पाटील हे आर आर पाटलांचं आर आर आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीचा पालक पद पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं तेही उपमुख्यमंत्री होते तेही होम मिनिस्टर होते आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आर आर आबांची जी जी लेगसी आहे त्या पद्धतीने त्या विचारांनीच काम करतायत हे माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे कारण आर राबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी जे सरेंडर झाले होते तीच गाडी अजित पवारांच्या तासात होती जेव्हा ते बीडला आले होते हो काल मी तुमच्याच चॅनलवर बाप्पांचं पण स्टेटमेंट पाहिलं आणि सुरेश धसांचं पण ते स्टेटमेंट पाहिलं त्याचं क्लॅरिफिकेशन आणि इन्क्वायरी चाललेली आहे बघूया पुढे काय काही राज्यांना एका बाजूला गौरव आणि अस्मितीच भाषा करतोय पण मुंबईमध्ये एक जण मराठी बोलला म्हणूनच त्याला माफी मागला राहण्याचा प्रकार जो आहे तो घडला आहे आणि ते त्याच्यावर विरोधाचं आंदोलन उभं राहिलं अशा घटना वारंवार मागे होतात मुंबई होत आहे म्हणजे मुंबईमध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज व्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी तर ही अस्वस्थता कुठून होते याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊन म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणले होते की माननीय सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र बोलून एक ऑल पार्टी मीटिंग काही गोष्टींसाठी घेतली पाहिजे दिल्लीमध्ये अनेक प्रश्न असतात तेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंग घेऊन प्रश्न सोडवतो तसंही महाराष्ट्राला आता ते गरज कधी देखिए मेरे फैमिली में मेरे लिए तो हमारा हमेशा यूनियन ही रहा है जब जिस दिन मेरा खुद का वोटिंग हुआ था उसके बाद में उनको ही मिलने गई तो मेरे मन में मेरी फैमिली के लिए जो भावना कल थी आज है है अब सामना में मुख्यमंत्री ने गढ़चिरौली का जो तो दौरा किया उसको लेकर प्रधानमंत्री समेत सामना ने भी तारीफ की है आपकी अच्छी बात है आपको याद होगा आर आर पाटिल जी ऐसे करते थे तो मुझे बहुत अच्छा लग रहा है कि जो काम आर आर पाटिल जी ने जब खुद होम मिनिस्टर बने थे तब तो वो बच्चे बहुत जाते थे और वो अच्छा काम आज देवेंद्र जी ही आगे ले रहा था हम सबके लिए अच्छी बात है माओवाद हो या जो आपने कहा क्या ऐसा है की एक चीज दिख रही है की सरकार को इतना बड़ा मैंडेट मिला है और उसके बाद एक ही आदमी देख रहा है कि बहुत ताकत से काम कर रहा है उसका नाम है देवेंद्र फडनवीस बाकी कोई दिख ही नहीं रहा है तो सिर्फ मिशन मोड में देवेंद्र जी ही काम कर रहे हैं सरकार में ऐसा तो दिख रहा है सब जगह टीवी भी कई देखो देवेंद्रजी तिथे जिम्मेदारी लिहिणे शुभकामनाश्मीरच्या नावानी काश्मीरच्या नावाचा मुख्यमंत्री आता ते काय प्रस्ताव ऐकूया त्याचा प्रस्ताव येतील उमर अब्दुल्ला जींचे बोलतील मुख्यमंत्री येतील ते मग नक्की काय आलंय आल्याशिवाय मला वाटत नाही सामाजिक कार्यकर्ता यांनी एक कुलकर्णी यांनी पत्र लिहून सगळ्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं विनंती केली की घराने शाही कुठेतरी थांबली पाहिजे ज्याला ते विरोध करतायत सगळ्या प्रदेशाध्यक्षांना पक्षातून त्यांनी पत्र लिहून हे अजून त्याच्या हेरम कुलकर्णी आणि मी अनेक वर्षी एकत्र काम करतो अतिशय संवेदनशील असे ते आहे तुम्हाला आठवत असेल त्यांच्यावरच अटॅक झाला होता तेव्हा मी पहिले गेले होते त्यामुळे इरम कुलकर्णी हे महाराष्ट्रातले विचारवंतांपैकी एक उत्तम कवी शिक्षक आहे त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मी त्याचं स्वागत करतो वाल्मिकरांना आरोप केला जातोय त्यावर तुम्हाला काय वाटतं त्याचा वाटतं त्याचं काहीतरी होम मिनिस्टरने काल क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे मला वाटतं कुठल्याही व्यक्तीला कुठलीही व्ही आय पी ट्रीटमेंट देऊ नये आणि ती सगळ्या मीडियाची आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांची सगळ्या म्हणजे सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते की पूर्णपणे गेले दिवस महाराष्ट्राचा संपूर्ण मीडिया आणि सगळ्याच पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने तुम्ही एकत्र उभे राहिले माझी एवढीच हात जोडून विनम्र विनंती आहे की त्या कुटुंबाला आणि परभणीच्या कुटुंबाला फार दर्शक पडेल